पण जानकरांचं सुद्धा तसंच होणार आहे. निघाले ते नागपूरला, गेले ते नागपूरला, पोहोचले ते नागपूरला, बैठक झाली नागपूरमध्ये उपमुख्यमंत्र्यांच्या विशेष बंगल्यावर. पण आदेश एकच, जास्त गडबड करायची नाही, नाराज व्हायचं नाही, वळवळ करायची नाही. भाजपचे जे काही उमेदवार दिले त्यांचा प्रचार करायचा आणि गपगुमान बसायचं. माढा लोकसभेच्या निमित्तानं धैर्यशील मोहिते पाटील असतील किंवा विजयसिंह दादा मोहिते पाटील असतील, ते सुद्धा भाजपमध्ये होते. आता भाजपला सुद्धा खिंडार पडायला सुरू होऊन काहीतरी आपल्या पदरात पाडून घ्यायचं. दोनच गोष्टी. बरं, ह्या सगळ्याचं मूळ काय? बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. अरे किती पैसे कमवणार, कुठं नेऊन ठेवणार, त्या पैशाचं काय करणार, काय लिमिट आहे का नाही? उत्तम जानकर असू द्या किंवा भाजपचे अजून बरेच नेते, तिकडे भावना गवळी असू द्या किंवा शिंदे गटाचे बरेच नेते, त्याला अपवाद उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा शरद पवार असतील, या सगळ्या नेत्यांचे किंवा काँग्रेसचे सुद्धा जे जे नाराज असतील तिकीट न मिळाल्यामुळं, डावलल्यामुळं, लोकसभेचा खासदार प्रत्येकालाच व्हायचंय तिकीट घेण्यापुरतं, ताकद कुणाच्यातच नाही, हिंमत कुणाच्यातच नाही निवडून येण्याची. काँग्रेसमध्ये तर विश्वजित कदम पासून इतकी लोक नाराज आहेत आणि राज्यात ह्यांचा एक सुद्धा खासदार नाही. एक सुद्धा जो खासदार निवडून आला होता तो सुद्धा स्वतःच्या जीवावर, तेही तिकडे विदर्भात, बाळू धानोरकर साहेब, आणि आकस्मिक निधनाने ती सुद्धा जागा रिक्त झाली. तरी काँग्रेसमध्ये किती नाराजी आहे. पण मी चर्चा करणार आहे माढा लोकसभा मतदारसंघाबद्दल आणि खास करून उत्तमराव जानकर साहेबांबद्दल. खरं तर मला त्यांचा काही जास्त परिचय नाही, माहित नाही, परंतु एकंदरीत माहितीवरून एक गोष्ट लक्षात येते आणि फडणवीस साहेबांची जी बॉडी लँग्वेज आहे, कुठल्याही नेत्याची असू द्या, काय उत्तम जानकर नाराज आहेत, काय करून करून करतील? देवेंद्र फडणवीस साहेब किती चाणाक्ष आणि चाणक्य नीती वापरून, खरं तर महाचाणक्य म्हणावं लागेल, काही जण म्हणतात सुद्धा, जानकर नाराज झाले, काय उद्बत्य, काय नवीन काय अशी क्रांती करणार आहेत का? अजिबात नाही, डोक्यातून काढून टाका. म्हणे स्पेशल विमानाने ते नागपूरला गेले. अहो हेलिकॉप्टरने धनगर आरक्षणाच्या आंदोलनात फिरत होते ते आणि पडळकर. काय झालं पुढं? दोघंही भाजपमध्ये गेले.
भंडारा उधळून सांगितलं होतं, अजिबात भाजपला मतदान करू नका, धनगर आरक्षण जर नाही मिळालं तर. आणि फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, मी दोन हजार चौदाच्या निवडून आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. त्या हेलिकॉप्टरमध्ये फिरणारे हे उत्तम जानकर आहेत, तुम्हाला माहितीच तो. आता जानकर साहेबांना लोकसभेची उमेदवारी पाहिजे होती सोलापूरच्या, मिळाली नाही. आता म्हाडामध्ये त्या ठिकाणी काहीतरी कुजबूज आणि कुरबुर सुरू आहे. उत्तम जानकर यांचा प्रभाव असं म्हणतात की सोलापूर जिल्ह्यामध्ये, मग ते सोलापूर आता जो राखीव मतदारसंघ आहे जिथं भाजपने फडणवीस साहेबांच्या जवळचा ते सातपुते नावाच्या व्यक्तीला त्या ठिकाणी उमेदवारी दिली, म्हणून जानकर नाराज आहेत. तर इकडे म्हाडामध्ये मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी बंड केलंय आणि ते शरद पवार साहेबांसोबत चाललेत, म्हणून म्हाडामध्ये सुद्धा मदत झाली पाहिजे. तो एक वेगळाच त्या ठिकाणी राडा आहे. जानकर ठीक आहे, गेले विमानाने. जानकर साहेबांसोबत अजून काही नेते असतील, फडणवीस साहेबांसोबत हे चर्चा सुद्धा करतील, भेटणार आहेत, भेटतील सुद्धा. काय म्हणतील फडणवीस साहेब? जानकर साहेब जास्त वळवळ करायची नाही, शांत बसायचं. आणि काय चार पाच सात आठ पोते जे कोण उमेदवार आहे, म्हणजे ते सात पुते का आठ पुते, त्यांचा प्रचार करायचा. काय म्हणतील जानकर साहेब? नाही नाही मी नाराज आहे, मी करणार नाही, मी भाजप सोडणार नाही. म्हणतील का असं? ते म्हणतील म्हाड्यात सुद्धा लक्ष द्यायचं. हे काय करतील? नुसती मान हलवतील. याच्या व्यतिरिक्त काय जानकर करू शकतात सांगा. विधानसभेला हे जानकर कुठल्या पक्षातून होते? विधानसभेला हे राष्ट्रवादीत होते, नंतर भाजपमध्ये गेले, भाजपचा आमदार निवडून आला. आता काय करणार आहेत हे? नागपूरला कुणाच्या खर्चाने गेले आणि कसे गेले हा संशोधनाचा विषय जरी असला आणि वाटला, काय फार मोठा राजकीय चमत्कार घडणार आहे का? उत्तम जानकर साहेबांना फडणवीस साहेब राज्याचा उपमुख्यमंत्री करणार आहेत का, मंत्री करणार आहेत का, विधान परिषदेवर घेणार आहेत का, कॅबिनेट देणार आहेत का? उत्तम जानकर साहेबांना राज्यसभेवर घेतील का? काय करतील? चर्चाला बोलवलंय. नाराजगी म्हणजे काय, तिथं नाही काय चालत. दिल्लीतल्या नेत्यासमोर सुद्धा कुठल्याही खासदाराचं दिल्लीमध्ये चालत नाही, तसं माननीय फडणवीस साहेबांसोबत महाराष्ट्रातल्या कुठल्याही भाजप नेत्याचं चालत नाही. ते जे सांगतील ते सर्वोच्च.
आणि ते सांगतील आणि ते बोलतील तोच आदेश. तरी सुद्धा जानकर साहेब आदेश पाळतील असं वाटतंय त्यांच्या बॉडी लँग्वेज वरून. आता माझा प्रश्न इथून पुढे सुरू झाला, हे सगळे जेवढे काय रुसणारे, फुगणारे, नाटकं करणारे सगळ्या पक्षातले जे नाराज नेते असतात ना, ते आपल्या नेत्यांपुढे जाऊ शकत नाही. ह्यांची दोनच नाराजगी असते, एक तर नाराज होऊन दुसऱ्या पक्षात प्रवेश करायचा, पक्षांतर करायचं, किंवा नाराज होऊन काहीतरी आपल्या पदरात पाडून घ्यायचं. दोनच गोष्टी. बरं, ह्या सगळ्याचं मूळ काय? बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. अरे किती पैसे कमवणार, कुठं नेऊन ठेवणार, त्या पैशाचं काय करणार, काय लिमिट आहे का नाही? पण लोक आंधळ्या पद्धतीने विश्वास करतात. पण बदल होत चाललाय. मी मागच्या पाच दहा वर्षात बघत होतो, एखादा राजकीय पक्षात राजकीय इच्छाशक्ती निर्माण झाली, घरातून उठायचा थेट भाजपमध्ये जायचा. कुठलाही पक्ष फुटला, कुठलाही नेता फुटला, तो पक्षाच्या कार्यालयातून उठायचा, थेट भाजपमध्ये जायचा. माढा लोकसभेच्या निमित्तानं धैर्यशील मोहिते पाटील असतील किंवा विजयसिंह दादा मोहिते पाटील असतील, ते सुद्धा भाजपमध्ये होते. आता भाजपला सुद्धा खिंडार पडायला सुरू झाले. भाजपचे सुद्धा दिवस भरलेत असं म्हणायला हरकत नाही, कारण त्यांच्यातून पक्षातून आता लोक बाहेर पडतायत. म्हणजे काय, त्यांची जी काही म्हणजे लिमिट होती ती क्रॉस करून पुढे गेलेत. भाजपच्या निष्ठावंताला काहीच मिळत नाही. आयाराम गयारामाने भाजप ताबा घेतलाय म्हणून बरेच लोक त्यांचेही त्याच्यात नाराज आहे. आणि मला भाजपच्या लोकांचं खरं तर कौतुक वाटतं, मला त्यांची काळजी सुद्धा वाटते. ज्या पक्षाचे आमदार एकशे पाच होते आणि ज्या पक्षाचा नेता नागपूरचाच जो स्वतंत्र विदर्भ मागायचा किंवा समजा तो मुद्दा त्यांनी गप बसले, म्हणजे एकशे पाच जिंकल्यानंतर, ज्यांचा सर्वोच्च नेता म्हणजे फडणवीस साहेब मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते आणि जे अगोदरच्या टर्म मध्ये मुख्यमंत्री होते, आपल्या नेत्याला मुख्यमंत्री पद मिळालं नाही तरी सुद्धा भाजपचे लोक नाराज होत नाहीत. पण फडणवीससाठी कुणी काय बोललं तर ऍक्शन मोडवर असतात, पण फडणवीसांना मुख्यमंत्री पद मिळालं पाहिजे असं कुठल्याही लोक नेत्याला वाटत नाही. त्यांच्यासाठी ते बंड करत नाहीत. फक्त बंड कोण करतात? ज्यांना उमेदवारी पाहिजे ते. म्हणजे आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे, पण आश्चर्य व्यक्त करू शकत नाहीत, कारण दिल्लीकरांनी ठरवलं तरच फडणवीस साहेबांना सीएम करतील, अन्यथा नाही. हे वर ठरलंय, इथं ठरायल का नाही माहित नाही. पण जानकरांचं सुद्धा तसंच होणार आहे. निघाले ते नागपूरला, गेले ते नागपूरला, पोहोचले ते नागपूरला, बैठक झाली नागपूरमध्ये, उपमुख्यमंत्र्यांच्या विशेष बंगल्यावर. पण आदेश एकच, जास्त गडबड करायची नाही, नाराज व्हायचं नाही, वळवळ करायची नाही. भाजपचे जे काही उमेदवार दिले त्यांचा प्रचार करायचा आणि गपगुमान बसायचं. असं जर असेल तर याच्यातली निष्ठा, स्वाभिमान हे ऍक्शन मोडवर काम करेल का, हा संशोधनाचा विषय. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, नेता कुठलाही असो, कुठल्याही पक्षात असो तो, जर स्वाभिमानाने जर तो संघर्ष करत असेल, लढत करत असेल किंवा मागणी करत असेल तर त्यांनी त्याचा स्वाभिमान सरेंडर केला नाही पाहिजे. नेत्यासमोर जाऊन ठामपणे सांगितलं पाहिजे आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेतला पाहिजे. आपल्या स्वाभिमानाला सर्वोच्च ठेवलं पाहिजे. विनाकारण काहीतरी पदासाठी लाचारी करून सरेंडर करणं यालाच सेटलमेंट म्हणतात, असं माझं वैयक्तिक मत आहे. ते कोण करतंय, कोणी केलंय आणि कोण करतील याच्यावर फक्त आपण लक्ष ठेवायचं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.